Nashik मध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार Sandeep Gulve यांच्यामध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गुळवे यांना पोलिसांनी मतदान केंद्रावर मोबाईल नेऊ न दिल्यामुळे त्यांच्यामध्ये आणि पोलिसांमध्ये वाद झालेला आहे. तर पैसे वाटप करताना पकडलेल्या संशयितावर कडक कारवाई करण्याची मागणी देखील गुळवे यांनी केलेली आहे. Nashik मध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार Sandeep Gulve आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं आपण पाहतोय. गुळवे यांना पोलिसांनी मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेऊ न दिल्यामुळे हा सगळा प्रकार घडल्याचं कळतंय. त्यांच्यामध्ये आणि पोलिसांमध्ये यावरूनच वाद झाला. तर पैसे वाटप करताना पकडलेल्या संशयितावर कडक कारवाई करण्याची मागणी गुळवे यांनी केली आहे.
त्याच्यावरती आता यांनी जसा मला मोबाईल आत आणून नाही दिलेला, एवढी तशीच कडक कारवाई प्रशासनाने करावी ही माझी रास्त अपेक्षा आहे. ज्या प्रोटेक्शन खाली हे काम चालू आहे हे अतिशय निंदनीय आहे. त्याला आम्ही शिक्षक आणि सगळे शिक्षक वर्ग याला नक्कीच निषेध करू आम्ही याचा.
Zee twenty-four Taas.